भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यामधील कांद्री केंद्राच्या वतीनं आयोजित तीन दिवसीय केंद्रस्तरीय शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन हिवरा येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेच्या क्रीडांगणावर तीस डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलनानं करण्यात आली. यानंतर हिवरा ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच भूपेंद्र नागफासे यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना सरपंच नागफासे यांनी क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रमाच्या महत्त्वावर भर देत ग्रामवासियांनी या महोत्सवाला सहकार्य करावं असं आवाहन केलं. या तीन दिवसीय महोत्सवामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध क्रीडा प्रकार, सांस्कृतिक स्पर्धा आणि कलात्मक सादरीकरण आयोजित करण्यात आले. यामध्ये कबड्डी, खो खो यांसारख्या क्रीडा प्रकारांसोबतच गाणे, नृत्य, नाटक स्पर्धा यांचा समावेश आहे. या स्पर्धांमधून विद्यार्थ्यांचे शारीरिक तसे मानसिक कौशल्य विकसित होईल असा विश्वास सरपंच भूपेंद्र नागफासे यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला मान्यवर म्हणून कांद्रे येथील उपसरपंच परमेश नलगोपुलवार, काटीचे सरपंच रवींद्र बाभरे, मोहाडी पंचायत समिती सदस्य छाया तडस, तुळसा महालगावे, करिश्मा ठाकरे, राजेंद्र चवळे, हेमराज तडस, राहुल चवळे, अतुल जंजाळ, प्रभास सपाटे आणि रंजना डेका उपस्थित होते. याशिवाय केंद्रप्रमुख प्रवीण राऊत, मुख्याध्यापक रामटेक तसेच केंद्रातील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्रप्रमुख प्रवीण राऊत यांनी कार्यक्रमाचं उद्दिष्ट स्पष्ट करताना सांगितलं की विद्यार्थ्यांना त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम खूप महत्त्वाचे आहे. या उपक्रमामधून त्यांच्या शिस्त, सहकार्य आणि आत्मविश्वास विकसित होतो. या महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी हिवरा गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. या तीन दिवसाच्या महोत्सवात कांद्री केंद्राअंतर्गत येणाऱ्या शाळेतील विद्यार्थी विविध क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे. कार्यक्रमाची सांगता विजेत्यांना पारितोषिक वितरणानं होणार असून विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी प्रत्येकानं आपलं योगदान दिलंय. Garja Maharashtra twenty four news करिता मंगेश डहाके, मोहाडी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.